चैत्र यात्रेनिमित्त कार्ला बेहरगाव गडावर नुकताच कुलस्वामिनी आई एकविरा देवीच्या मानाचा पालखी सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. पारंपरिक वाद्यांच्या गजरात हजारो भक्तांनी आई माऊलीचा उदो उदो करत एकविरा देवीच्या गीतांच्या तालावर तल्लीन नृत्य करत परिसर दुमदुमून टाकला. पालखीचे मानकरी चील, आग्राव आणि ठाणेकर कुटुंबियांनी खांदा लावत आपल्या कुलस्वामिनीच्या मिरवणुकीत जोश भरला. यावेळी कोकण, मुंबई, नवी मुंबईसह राज्याच्या इतर जिल्ह्यातील कोळी, आगरी, सीकेपी, सोनार आदी समाजातील अबालवृद्ध भाविकांची अलोट गर्दी झाली होती. कार्ला गडावर श्री एकविरा देवीच्या पालखी सोहळ्यानिमित्त भाविकांची मोठी गर्दी झाली होती. विशेषतः रणरणता उन्हाळा असूनही मुंबई आणि कोकण पट्ट्यातून या यात्रेत सहभागी होण्यासाठी यंदा मोठ्या संख्येनं पायी पालख्या गडावर आल्या होत्या. भक्तांचे सहकार्य आणि पोलीस प्रशासनाने ठेवलेला चोख बंदोबस्त आणि विश्वस्त मंडळींना विश्वासात घेत महसूल प्रशासनाने केलेले नियोजन आणि वाहतूक विभागानं रहदारीचे केलेले नियंत्रण यामुळे पालखी मिरवणूक सोहळा निर्विघ्नपणे शांततेत पार पडला.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.